शुभ सकाळ, तुमचं स्वागत आहे माझ्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी दररोज ध्यान करीत असतो, मी दररोज व्यायाम करीत असतो आणि व्यायाम करणे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेमंद आहे. पण आपल्यातून असे कोण आहेत की जे डेली व्यायाम करतात? तर मी रोज ध्यान करत असतो, मी रोज व्यायाम करीत असतो आणि माझ्या शरीराला मी एकदम चांगलं ठेवत असतो. म्हणून मी आपल्याला पण असं सांगू इच्छितो की तुम्ही पण थोडाफार वेळ आपल्या स्वतःसाठी पण काढत जा. आपण दुसऱ्यांना पण तर खूप वेळ देतो, असं वाटते की आपल्याला दुसऱ्यांनी खूप चांगलं म्हटलं पाहिजे, दुसरे व्यक्ती आपल्यासोबत छानपणे बोलले पाहिजे, पण आपण आपल्या शरीराकडं लक्षच नाही देत. पण आपण रोज व्यायाम करायला पाहिजे आणि आपलं शरीर आपण जपायला पाहिजे, मला असं वाटतं. आणि तुम्ही पण तुमचे विचार मला कमेंटमध्ये लिहून कळवू शकता. सो शुभ सकाळ अँड एन्जॉयफुल, आणि एन्जॉय करा. सकाळचा वेळ हा मोलाचा राहतो, युटिलाइज करा, सदुपयोग करा सकाळच्या वेळेचा.